सर्वांना नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अंतर्गत गुगल ड्राईव्ह ॲपवर फोल्डर कसे तयार करावे, त्यावर P D F photo upload कसे करावेत, त्या पी डी एफला ॲक्सेस कसा द्यावा, त्याला रिनेम कसे करावे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी सुनील प्रभुदास बोळे. चला तर सुरू करूया. गुगल ड्राईव्हवर फोल्डर कसे करायचे ते पाहूया. सर्वप्रथम गुगल ड्राईव्हवर जाऊन आपण ज्या ईमेलने आपण रजिस्ट्रेशन केलं आहे तेच गुगल ड्राईव्हवर ते त्याच ईमेलने ओपन झाले का नाही ते पाहायचं आहे. या ठिकाणी माझे दोन तीन जीमेल असल्यामुळे मी अगोदर चेंज करून घेत आहे. यामध्ये मी अगोदर काही केलं होतं, मी ते डिलीट करून पूर्वीपासून करून दाखवतो. मी अगोदर सर्वप्रथम पाहिलं की ज्या ईमेलनं अकाउंट ओपन ओपन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच ईमेलवर मी ही फोल्डर तयार होत आहेत का नाही ते पाहिलं. यानंतर हे जे प्लस चिन्ह आहे या प्लस चिन्हावर जाऊन मी न्यू फोल्डर म्हणून तयार करत आहे. फोल्डर अनटायटल्ड फोल्डर फोल्डर आहे, त्या ठिकाणी मी S Q A A F दोन हजार पंचवीस असं नाव देऊन मी एक फोल्डर तयार करत आहे. <clears throat> आता पहिला मानक क्रमांक एक जे आहे त्या मानकामध्ये स्तर दोनवर एन ई पी दोन हजार वीसची प्रत आवश्यक आहे. जर स्तर दोन आणि दोन गुण घेत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला प्रत असणं आवश्यक आहे. मग त्या मी प्रतीची पी डी एफ ती आता गुगल ड्राईव्हला कशा प्रकारे अपलोड करायची हे मी तुम्हाला दाखवित आहे. आता ही जी मराठी पी डी एफ म्हणून जी पी डी एफ फाईल आहे ती मी घेतली.
त्या अगोदर थोडंसं S Q A F या ॲपमध्ये आपल्याला फोल्डर मानक क्रमांक एक साठीचा पुरावा अपलोड करायचा आहे. आपण त्या ठिकाणी जाऊया. अपलोडला गेलो. अपलोडला आल्यानंतर ज्या ठिकाणी आपला पुरावा <clears throat> P D F स्वरूपात आहे ती पी डी एफ शोधली आणि त्याला क्लिक केल्यानंतर ते अपलोडिंग होत आहे. आता हे मानक क्रमांक एकचंही हा पुरावा असल्याने आता आपण याला रिनेम करून घेऊया. मानक क्रमांक एक ते एकशे अठ्ठावीस अशा प्रकारे आपण प्रत्येक पुराव्याला आपण नाव देणार आहोत. आपण जी पी डी एफ आहे त्या पी डी एफच्या समोर जी तीन टिंब आहेत त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला ओपन झालं. त्यामध्ये हा रिनेम आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन रिनेम करूया. यामध्ये मानक क्रमांक एक असं मी या फाईलला नाव दिलेलं आहे. आता यानंतर तीन टिंबावरच जाऊन आपण याला ॲक्सेस कसा द्यायचा हे एक महत्त्वाचा भाग आहे, तो आपण ॲक्सेस कसा द्यायचा ते बघूया. तीन टिंबावर गेल्यानंतर तीन टिंबावर गेल्यानंतर शेअरच्या खाली मॅनेज ॲक्सेस किंवा शेअरच्या समोर गेल्यानंतर या ठिकाणी मॅनेज ॲक्सेस बघा इथं आले not shared. इथं असा विषय येतोय की मर्यादित लोकांनाच, ज्यांना आपण लिंक पाठवतोय तेवढ्याच लोकांना आपले ही पी डी एफ पाहायची की सर्वांनी पाहू शकता. या चेंजवर जाऊन एव्हरीवन विथ the link, जे आता आपण याला टच केल्यानंतर आपली लिंक ओपन करून कोणीही पाहू शकतो. व्ह्यूवर आपण हा ॲक्सेस दिलेला आहे. ॲक्सेस दिल्यानंतर आपण बॅक येत आहोत. आता हे मानक क्रमांक एकची पी डी एफ आपण कशा प्रकारे आपल्या लिंकवर अपलोड करता येते ते पाहूया. परत एकदा तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर कॉपी लिंकवर जाऊन मी लिंक कॉपी केली आणि त्यानंतर इथून बाहेर पडलो. आता रजिस्ट्रेशन लिंक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे. रजिस्ट्रेशन लिंक डायरेक्ट होते S A R T space data dot web dot app या लिंकला टच केल्यानंतर ब्राउझर ओपन होत आहे. ब्राउझर ओपन झाल्यानंतर आपण डायरेक्ट आपले रजिस्ट्रेशन केलं त्या ठिकाणी जातोय.
इथं माझ्या शाळेचं नाव, युडायस नंबर, जिल्हा, तालुका, केंद्र हे सर्व आलेलं आहे असून माझं ते बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक असं करता येईल की अगोदर माहिती भरण्यापूर्वी आपल्याला लागू नाहीत अशी कोणकोणते मानकं आहेत ते आपण पाहून आपल्या शाळेला लागू नसलेली मानकं अगोदर लागू नाही म्हणून आपण सेव्ह करू शकतो. या ठिकाणी चार नंबरचं माझी शाळा एक ते पाच असल्यामुळे एक ते पाचच्या शाळेला हे पाच चौथा चौथे मानक लागू नाही म्हणून मी अगोदर काय करतोय, लागू नाही म्हणून क्लिक करतो आणि सबमिट करून घेतो. आता या ठिकाणी सबमिट केल्यानंतर लागू नाही म्हणल्यानंतर ज्या मानकाची पुरावे जोडलेले आहेत किंवा लागू नाही म्हणून आपण क्लिक करतोय त्यानंतर अशा प्रकारचा रंग ब-, बदलतोय. आता आपण मानक क्रमांक एकचा पुरावा आपण सबमिट करतोय. यामध्ये स्तर एकला, स्तर दोन, स्तर तीन आणि स्तर चार या तीन चा-, चार स्तरापैकी जे योग्य आहे ते आता मी म्हटलंय की स्तर दोनसाठी माझ्याकडे पुरावा मी जमा केलेला आहे, मग त्या ठिकाणी दोन नंबरला मी क्लिक केलं आणि त्यानंतर किंवा खाली येऊन उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारे पी डी एफ किंवा फाईल गुगल ड्राईव्हला जी अपलोड केलेली आहे ते या ठिकाणी द्यायची आहे. मी इथं टच केल्यानंतर थोडंसं प्रेस करून जरा या ठिकाणी पेस्ट ऑप्शन येतं. पेस्ट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेस्ट झालं आणि आपण खाली सबमिटचा रंग बदललेला दिसतोय आपला. सबमिटवर क्लिक केल्यानंतर ही मानक क्रमांक एक हे सुद्धा आपलं पूर्ण होईल. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण एक एक मानकाचे पुरावे जे ॲक्सेस दिलेले आहेत ते ॲक्सेस देणं महत्त्वाचं आहे अगोदर आणि त्यानंतर त्याची लिंक आपण शेअर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये गुगल ड्राईव्हवर आपले पुरावे कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत, त्यांना ॲक्सेस कसा द्यायचा आहे, त्यांना रिनेम कसं करायचं आहे आणि तिथली लिंक, त्या मानकाची लिंक आपल्या ऑनलाईन लिंकवर कशा प्रकारे सबमिट करायचे आहे हे आज आपण पाहिलेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.